संगमनेर तालुक्यातील आश्वीकडून नगरकडे जात असताना राहुरी खुर्द येथे वाहनाच्या धडकेत सेवानिवृत्त जवान जागीच ठार तर बरोबर असलेला त्याचा मुलगा बालबाल बचावला. राहुरीकडून नगरकडे दुचाकीवर चाललेल्या सेवानिवृत्त जवान व मुलगा यांच्या दुचाकीला ट्रकने पाठीमागून धडक दिल्याने ते रस्त्याने जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून मयत झाल्याची घटना घडली आहे. आज सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळ दरम्यान संगमनेर तालुक्यातील आश्वी येथून नगरकडे गोकुळदास कारभारी दातीर व त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हे दोघे बापलेक दुचाकीवरून चालले असता नगर मनमाड रोड राहुरी खुर्द देसवंडी चौकात पाठीमागून आलेल्या ट्रकने धडक दिल्याने गोकुळदास दातीर हे शेजारून जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन जागीच ठार झाले व त्यांचा मुलगा उत्कर्ष हा रस्त्यावर पडला. मुलगा उत्कर्ष यास किरकोळ पायाला जखम झाली आहे. उत्कर्ष याच्यावर काळ आला होता, मात्र वेळ आली नव्हती अशी चर्चा होत आहे. या ठिकाणी वेळोवेळी व रोज अपघात होत असल्याने जागतिक बँक विभागाने राहुरी खुर्द या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अशी मागणी पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रदीप पवार यांनी केली आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.